अयोध्येतील 1992च्या कारसेवेवरून ठाकरेंची शिवसेना आणि फडणवीस यांच्यामध्ये श्रेयवाद सुरू झालेला आहे. देवेंद्र फडणवीसांचा 1992चा फोटो पोस्ट करत सहभागाचा दावा त्यांनी केलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुभाष देसाईंच्या संस्थेनं देखील त्यानंतर 1992 सालच्या सहभागाचे फोटो पोस्ट केलेले आहेत. फडणवीसांनी नागपूर रेल्वे स्टेशनवरील फोटो शेअर केलेला आहे, तर Subhash Desai यांनी थेट अयोध्येतील कारसेवेचे फोटोज पोस्ट केले आहेत. ही दोन दृश्य आपण पाहतोय. फडणवीसांनी आज हा फोटो शेअर केलेला होता. 1992 साली ज्यावेळेला बाबरी पाडण्यात आली त्यावेळचा हा फोटो असल्याचा दावा फडणवीसांनी केलाय. तर त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Subhash Desai यांनी देखील एक फोटो शेअर केला आणि ठाकरेंचे शिवसैनिक देखील यावेळी कारसेवेसाठी गेले होते असा दावा Subhash Desai यांनी केलेला आहे. तर फडणवीसांवर Sanjay राऊतांनी, भास्कर जाधवांनी आणि नितेश राणे यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूयात.
त्यांनी आपला एक जुना फोटो टाकलाय नागपूरच्या फडणवीसांनी. तशी छायाचित्र, पोलीस स्टेशन, आमच्यावर झालेल्या कारवाया, आम्ही हजर राहिलो कोर्टापुढे, ते सगळं आमच्याकडे आहे ना. तुम्हाला पुरावा द्यायची गरज नाही आम्हाला. तुम्ही कोण? तुमचे लोक पळून गेले तिथून, सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली. यापेक्षा मोठा पुरावा काय असतो? तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत आमच्याकडे, प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेले असाल फिरायला, आपण सगळे जात असतात लोक ना. लहानपणी काय नागपूरला फिरण्याची जागा स्टेशनच होती.
असं आहे की एका एका शिवसैनिकांनी जी मुलाखत दिलेली आहे, उद्या आम्ही त्यांचे सत्कार ठेवलेले आहेत. संतोष मोरे सारखा एक सामान्य कार्यकर्ता जो माझ्या चिपळूणमधला आहे, तो जो आठवणी सांगतो त्या आठवणी कोणाला सांगता आलेल्या नाहीत. त्यानं त्या काळात थंडी लागू नये म्हणून मासाहेबांनी दिलेलं ब्लँकेट जे जपून ठेवलेलं आहे ते आज भाजपाजवळ कोणाजवळही नाही. त्यांनी त्या काळातली वर्तमानपत्रातली काढलेली कात्रणं आणि त्याच्यामध्ये असलेला शिवसैनिकांचा सहभाग हे पुरावे त्यांनी समोर ठेवलेले आहेत. त्यामुळं अशा पद्धतीचे फोटो हे आता मॉर्फ करून कोणालाही काढता येतात, एवढंच फक्त मी त्याच्यावर उत्तर देईन.
उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊत हे असा फोटो महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेला दाखवू शकतात का? सकाळी बोलत असताना याचाही उल्लेख केला की नागपूर रेल्वे स्टेशनवर तर सगळेच जातात, पण ह्या गाढवाला हे कळत नाही की त्या काळात रेल्वेच्याच माध्यमातून जाण्याची सोय नागरिकांना होती.
दरम्यान या फोटोवरून टीका टिप्पणी सुरू झाल्यानंतर फडणवीसांनी पुन्हा काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
त्यावेळची जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीची पुन्हा आठवण मला झाली आणि त्या आनंदामध्ये तो ट्विट मी केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही ट्विट आहे हे कोणाला उत्तर वगैरे नाही आहे आणि उत्तर देण्याच्या भानगडीत याकरता पडायचं नसतं की हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी रामाचं अस्तित्व देखील नाकारलेलं आहे, ज्या लोकांनी राम खरंच त्या ठिकाणी जन्माला आले होते का अशा प्रकारचा प्रश्न विचारला, जे रामालाच मानायला तयार नाहीत त्यांना मी कशाला उत्तरं देऊ. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, मूर्खांना उत्तर देत नाही. मी माझ्या आनंदाकरता हा फोटो ट्विट केला आहे.